प्रयोग आहे स्कॅटरिंग ऑफ light. तर स्कॅटरिंग ऑफ light या प्रयोगासाठी, या experiment तुम्हाला काय काय वस्तू पाहिजे मित्रांनो? एक ग्लास बीकर पाहिजे, वॉटर पाहिजे, त्यानंतर एक लेझर पाहिजे आणि मित्रांनो काय मिल्क पाहिजे. मिल्क पावडर घेतली तरी चालेल. आलं लक्षात? या साहित्य जर तुमच्याजवळ असले तर आपण हा प्रयोग करू शकतो. तर बघा, समोर तुमच्या प्लेन वॉटर आहे. प्लेन वॉटर आहे की नाही? आता आपण काय करणार आहोत, या प्लेन वॉटरमध्ये ही लेझर लाईट टाकण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला तिचा पाथ व्हिजिबल होतोय का? नाही. होतोय व्हिजिबल? नाही. डायरेक्ट पॉइंट दिसतोय आपल्याला, पण तिचा जो पाथ आहे, आपण शिकलो light travels in a straight line. मग जेव्हा आपण ह्या लेझरचा एखाद्या पृष्ठभागावरती मित्रांनो हा बिंदू उमटवतो, तेव्हा ह्या लेझरचा डायरेक्ट जो पॉइंट आहे तो माझ्या हातावरती दिसतोय तुम्हाला, पण मध्ये कुठलाही पाथ आपल्याला दिसत नाही. रात्री तुम्ही अनुभवला असेल की रात्री लाईट आपल्याकडची गेली की आपण टॉर्च ऑन करतो, करतो की नाही? मग आपल्या जर एखाद्या साईडची वस्तू बघायची असेल तर आपण त्या लाईटचा जो फेस आहे तो त्या वस्तूकडे करतो का? ती वस्तू इकडे आणि इकडे करतो असं नाही. तर आपल्याला काय माहिती की लाईट हा सरळ दिशेमध्ये काय करतो, प्रवास करतो. <clears throat> कारण आपण शिकलो light travels in a straight line. म्हणून ज्या साईडला आपल्याला ती वस्तू बघायची आपण त्या साईडला तो प्रकाश काय करतो, नेत असतो आणि त्याचा पाथ आपल्याला दिसतो. पण आता हे जे मित्रांनो काय आहे, लेझर आहे, हिचा पाथ आपल्याला दिसत नाहीये, पण बिंदू तर समोर पडतोय. मग हा जरी पाथ नसला पण पाथ असेल की नाही, मग तो पाथ आपल्याला आज व्हिजिबल करायचा आहे. मग तुम्हाला फार वेळ मी एखाद्या शिकवताना एक उदाहरण दिलं होतं की जर घराच्या वरती पत्र टाकलेले असले, त्याला होल असलं, त्यातून मित्रांनो सूर्याची किरण तुम्हाला स्ट्रेट आलेली दिसते आणि त्या प्रकाशात तुम्हाला मित्रांनो काय धुलीकण दिसतात. त्या धुलीकणांमुळेच आपल्याला हा प्रकाश काय होतो, व्हिजिबल होतो. आता इथे व्हिजिबल होतोय का? नाही. पण आता तो आपण व्हिजिबल होतो का तो प्रयोग आता बघणार आहोत. चला आता आपण सुरुवात करूया स्कॅटरिंग ऑफ light या प्रयोगाला. हा लक्षात? तर बघा, प्लेन वॉटर मध्ये तर आपल्याला हा काही दिसला आहे का? नाही. मग आता काय करावं लागेल रे, कोण सांगेल मला? मिल्क ऍड करावं लागेल. किती मिल्क ऍड करायचं कोण सांगेल? किती ऍड करायचं? थोडं ऍड करायचं आपल्याला. आधी आपण काय करू का, थोडं हे जे मिल्क आहे ते ऍड करू नॉर्मल.
कारण अजून आपल्याला थोडं मिल्क ऍड करायचं आहे त्यात. आता मिल्क ऍड झालं, हे काय करायचं? स्टर करून घ्यायचं त्याला. बघा, आता हे प्लेन वॉटर राहिलेलं आहे का? नाही. आता बघू व्हिजिबल होतोय का? तर होतोय थोडा, हा, थोडा होतोय ना आता व्हिजिबल. आता या